नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला काजू चिक्की कशी बनवायची आहे ते दाखवणार आहे. तेव्हा तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला भेटेल. काजू चिक्की बनवण्यासाठी इथे मी एक वाटी काजू घेतलेले आहे, असे तुकडे केलेले आहे दोन, हे या पद्धतीनं. त्याच्यानंतर एक वाटी मी गूळ घेतलेला आहे चिक्कीचा, एक चमचा मी साजूक तूप घेतलेला आहे. इथे कढई गरम झालेली आहे, आपल्याला काजू हलकेसे भाजून घ्यायचे आहे. हे बघा, हलकेसे काजू भाजलेले आहे. आता आपण ताटामध्ये काढून घेऊया. आता आपल्याला तूप टाकायचं आहे कढईमध्ये. त्याच्यानंतर हा गूळ टाकायचा आहे. हे सारखं हलवायचं आहे. आपण पाक चेक करूया शिजला की नाही. हे बघा, झालं चांगलं व्यवस्थित. आता आपण हे काजू हे काजू टाकूया. हे बघा, आता चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे गूळ आणि काजू. इकडे मी पळपाटाला तूप लावून घेतलेलं आहे. आपल्याला पळपाटवरती सेट करायचे आहे चिक्की. हे बघा, मी पळपाटावर काढून घेतलेली आहे. लाटणीने आपण असं गोल करून घेऊया. हे बघा, व्यवस्थित लाटून झालेलं आहे. आता आपण थोडंसं कोमट होऊन देऊया. कोमट आहे तेच आपण मार्किंग करून घेऊया. हे बघा अशी. हे बघा, मी आता तुम्हाला काढून दाखवत आहे.
हे बघा, किती छान झालेली आहे काजू चिक्की. हे बघा, आपली काजू चिक्की तयार झालेली आहे. तुम्ही पण बनवून बघा, एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि मुलांना पण खूप आवडली काजू चिक्की. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.